mahayuti मध्ये वरिष्ठ पातळीवर सुद्धा जागा वाटपावरून वाद असल्याचं चित्र दिसतंय. Ajit pawar ऐंशी जागांवर ठाम असल्याची माहिती सुद्धा विश्वसनीय सूत्रांकडून मिळत आहे. अशातच नक्की किती जागा मागाव्यात आणि कोणत्या मतदारसंघात राष्ट्रवादीचं वर्चस्व आहे हे जाणून घेण्यासाठी Ajit pawar आज मुंबईमध्ये बैठक घेणार आहेत. राष्ट्रवादीच्या आमदारांसोबत ही बैठक होणार असून राष्ट्रवादीचे प्रमुख नेतेसुद्धा उपस्थित राहणार आहेत. अनेक वादग्रस्त जागांवर सुद्धा या बैठकीत चर्चा होणार असल्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे karjat खालापूर मतदारसंघातला राष्ट्रवादीच्या तिकिटाचा विषय बैठकीमध्ये मांडणार का? Sudhakar Ghare यांचं नाव तिकीट वाटपाच्या प्राथमिक चर्चेत दाखल होणार का? यासारख्या अनेक प्रश्नांची उत्तरं बैठकीअंती मिळण्याची दाट शक्यता आहे. कोणत्या मतदारसंघात राष्ट्रवादीचं चांगलं वर्चस्व आहे आणि उमेदवार निवडून येण्याची शक्यता आहे याचा पूर्ण अभ्यास आज Ajit pawar करताना दिसणार आहेत आणि त्या बैठकीनंतर नक्की किती जागा mahayutiमध्ये मागाव्यात आणि किती जागा सोडून द्याव्यात याचा अंदाज येईल एवढं मात्र नक्की. आता ह्या बैठकीच्या चर्चेत karjat खालापूर मतदारसंघाची जागा rashtravadi राखणार की सोडणार हे लवकरच समजेल. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas YouTube चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.